पी.आय. राजन मोरे यांची पोलीस निरीक्षक पदावर पदोन्नती, भव्य सत्कार समारंभ संपन्न. धुळे शहरातील देवपूर परिसरातील पी.आय. राजन मोरे हे अत्यंत गरीब परिस्थितीतून पोलीस विभागात कार्यरत झाले. सुरुवातीला मुंबई येथे कॉन्स्टेबल म्हणून त्यांची निवड करण्यात आली. त्यानंतर पोलीस वर्दीतून आपले कार्य त्यांनी चालू ठेवले. उत्कृष्टपणे कार्य या ठिकाणी त्यांनी चालू ठेवले. तर वडिलांच्या मत्स्य व्यवसाय असल्याने त्यांनी मत्स्य व्यवसाय, रिक्षा चालवणे असे व्यवसाय देखील केला. त्यानंतर ते मुंबई येथे कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत झाले. त्यांनी आपले कार्य चालू ठेवले. त्यानंतर त्यांनी एपीआय, नंतर पीएसआय पदावर मुंबई, नंदुरबार, शहादा, ठाणे, म्हसावद अशा विविध दुर्गम भागात देखील त्यांनी आपले कर्तव्य बजावले. चोरटे गुंडांवर आपला वचक ठेवला. शहादा, नंदुरबार सारख्या शहरात दंगली घडू नये, दंगली हाताळल्या. अनेक नागरिक जनतेला न्याय मिळवून देण्याचे कार्य पी.आय. राजन मोरे यांनी केले. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी आपले कर्तव्य बजावले. खरोखरच सदरक्षणाय खल निग्रहणाय या ब्रीद वाक्याप्रमाणे त्यांनी आपली कर्तव्य बजावले असून 2006 साली त्यांनी एमपीएससी परीक्षेतून अभ्यास करून एमपीएससी परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यांच्या कार्याची दखल घेत पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना पोलीस निरीक्षक पदावर पदोन्नती मिळाल्याने पोलीस निरीक्षक पदी राजन मोरे यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे आज धुळे शहरात कानुश्री मंगल कार्यालय या ठिकाणी सायंकाळी 7 वाजता भव्य सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी भव्य सत्कार कार्यक्रमाचे आयोजन गुलाब पैलवान माडी, माजी नगरसेवक शत्रुघ्न बाबा तावडे, रवींद्र पिंटू फुलपगारे, सेवालाल ढोले, भटू ढोले, किरण फुलपगारे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आझादनगरचे पीआय पवार साहेब, शिवसेनेचे इलाल माडी, माजी नगरसेवक गुलाब माडी, भोई समाज अध्यक्ष गणेश मोरे, माजी नगरसेवक नंदलाल फुलपगारे, तावडे सर आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर भव्य सत्कार कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमासाठी श्री खोनी गणपती मित्रमंडळ जुने धुळे, आदर्श भोई समाज, विजय व्यायाम शाळा जुने धुळे यांचे सहकार्य लाभले. तर यावेळी मोठ्या संख्येने कुस्ती मल्ल, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटना पदाधिकारी यांनी या ठिकाणी पीएसआय राजन मोरे यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. सियावर रामचंद्र की
जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमः पार्वती, हर महादेव. आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी आपले सर्वांचे सन्मित्र, धुळे शहरातील अत्यंत तळागाळातील एक सामान्य कार्यकर्ता, एक कुस्तीगीर, आदरणीय पैलवान, पैलवान म्हणापेक्षा आज त्यांना काय बोलावं ते मला सुचत नाही आहे, परंतु आमचे लहान बंधू पवारसाहेब राजनजी मोरे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा सगळा संघर्ष करून या ठिकाणी ते पोहोचलेले आहेत आणि त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी सुभाषनगर भागातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने व समाजाच्या वतीने, आमच्या सर्व कुस्तीगिरांच्या वतीने, तालीम संघाच्या वतीने या ठिकाणी होत आहे. एक अभिमानाची गोष्ट, ज्यावेळेस त्यांना पद मिळालं ते ठाण्याला कुठं कार्यरत होते, परंतु ज्या टायमाला त्यांच्यावर एक अतिप्रसंग आला त्या प्रसंगाला न डगमगता त्यांनी इकडं बदली केली. जिल्हा बदली केल्यानंतर, ट्रान्सफर केल्यानंतर किती त्रास होतो हे आपल्या अधिकाऱ्यांना माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे आणि जिल्हा बदलीसाठी काय करावं लागतं हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु ज्या टायमाला त्यांना शहाद्याला पोस्टिंग मिळाली तर त्या टायमाला पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्या टायमाला एक गरीब मच्छीमारी, एक भोई समाजाचा एक कार्यकर्ता त्या माशा पकडण्यासाठी जात होता, तो डुबला आणि तो डुबल्यानंतर कोणीच तिथं त्या ठिकाणी थारावारा देत नव्हता. परंतु साहेबांना माहीत पडल्यानंतर, राजन भाऊंना माहीत पडल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी स्वतः प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली आणि त्या डोहामध्ये उडी मारून त्या व्यक्तीला, मृतदेहाला बाहेर काढलं. माझे सगळे सहकारी मित्र आहेत तिथं शहाद्यामध्ये, त्यांनी मला सांगितलं की साहेबांनी स्वतः कपडे काढून त्या ठिकाणी ही डेअरिंग दाखवली आणि ते केलं. आणि त्यानंतर त्यांची परत मस्तावरला पोस्टिंग झाली. मस्तावरला तोरणमाळमध्ये अनेक घटना घडत असतात. त्या ठिकाणी पर्यटक जातात, हिंसक प्राणी असतात आणि त्या ठिकाणी छेडखानीचा प्रयत्न होत असतो. परंतु साहेबांनी त्या ठिकाणी कंट्रोल केला आणि त्यांना आज परत धुळे शहरामध्ये मिळालेले आहे. आणि या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी आम्ही छोटेखानी सत्कार करत आहोत. आम्हाला गर्व आहे की आमचा पैलवान, आमचा कुस्तीगीर आणि आमचे व्यायामप्रेमी असेच काम करत राहोत ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि
निमित्ताने बी आणि प्रमोशनच्या निमित्ताने बी आम्ही त्या ठिकाणी गेलेलो होतो. तर मित्रांनो, वडील मासेमारी करतात, आज पण मासेमारी करतायत आणि अशा गरीब कुटुंबातून या पदापर्यंत पोहोचणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. त्यांनी फार आपल्या जीवनामध्ये संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षाला आज फळं लागलेली आहेत. आणि मित्रांनो, या गरिबीतून वर आलेल्या माणसाला गरिबाची जाणीव असते आणि म्हणून राजन भाऊ हा नेहमी सर्वसामान्यमध्ये वावरणारा माणूस आम्हाला नेहमी दिसतो. पोलीस खात्यामध्ये राहून माणुसकी जपणं ही फार मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, राजन भाऊ हे त्यांना आपण सिंगम म्हणू तर मला वाटतं काही वावगं ठरणार नाही. आपण सिनेमातला सिंगम पाहिलेला आहे, पण खरोखरच त्यांनी सिंगमसारखं काम केलेलं आहे. शहाद्यामध्ये ते गुंडांचे कर्दनकाळ होते, चोरांचे कर्दनकाळ होते आणि त्यांनी त्या ठिकाणी ही चुनक दाखवलेली आहे. ज्या ज्या वेळेला त्या ठिकाणी आता हिंदू मुस्लिमचे दंगल वगैरे त्यांनी फार थोपट म्हणजे चांगल्या पद्धतीने हाताळलेली आहे आणि तसं होऊ दिलेलं नाही. अशा राजन भाऊंना मी आपल्या सर्वांच्या तर्फे त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखा समाधानाचं भरभराटी जावो आणि त्यांच्या हातून आमची समाजाची सेवा हो ही प्रार्थना करतो.
यांची निरीक्षक म्हणून पदोन्नती झाली म्हणून आज आपल्या या पुणे विभागात समाज बांधवांनी त्यांचा सत्कार या ठिकाणी घडवून आणला आणि अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित असले आपल्या आझादनगर पोलीस स्टेशनचे PI Pawar साहेब, सर्व नंदू पहलवान, तायडे सर, सचिन भाऊ, गुलाब भाऊ, सर्व सन्माननीय व्यासपीठ आमचे गणेश भाऊ, सीताराम पहलवान, सर्वांची नावं घेतले गेले पाहिजे, पण सर्व सन्माननीय व्यासपीठ.
या बोला.
राजन भाऊ हा आमचा जुना सहकारी सर, आता नाही म्हणू शकत.
बरोबर.
आता अधिकारी झालेला आहे. तर कुस्ती क्षेत्रात चांगल्या प्रकारे कुस्तीगीर पण ते होते. आम्ही असायचो तेव्हा सोबत असायचो आणि चांगल्या प्रकारे त्यांनी कुस्त्या देखील केलेल्या आहेत. आणि म्हणून या धुळे शहरामध्ये कुस्तीगीर म्हणून सुद्धा त्यांची चांगली ओळख त्यांनी निर्माण केली होती. त्यानंतर ते पोलिसात भरती झाले, कॉन्स्टेबल म्हणून भरती झाले. कॉन्स्टेबल म्हणून त्यांनी आपली सेवा बजावली. काही काळ ट्रॅफिकमध्ये देखील ते या धुळे शहरात कार्यरत होते. पीएसआय झाले, एपीआय झाले आणि आता पीआय झाले. बढता आलेख त्यांच्या जीवनात आपण बघतोय आणि अजून याच्या पुढे देखील त्यांचं प्रमोशन होईल. त्याचं कारण की ते बरोबर मिळून मिसळून सर्व व्यवस्थित काम करतात आणि म्हणून अधिकारी लोकांमध्ये बरोबर ते पुढे जातील अशी मला खात्री आहे. पण निरीक्षक म्हणून एक आपल्या भागातला माणूस जेव्हा पुढे गेला आणि मग समाज बांधवांनी, सर्व मित्र परिवारांना वाटलं की आपण त्याचा सत्कार केला पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलो. मी आपल्या सर्वांच्या वतीने राजन भाऊंना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी अजून उत्तरोत्तर प्रगती करावी आणि आहे त्या अधिकाराचा योग्य वापर करून, पोलीस म्हटलं म्हणजे एक प्रकारचं कोर्ट असतं. हां, आपल्याला समजा खरंच न्याय द्यायचा असेल तर कोर्टात जाण्याची गरज राहत नाही. आलेल्या माणसाला त्या ठिकाणीच आपण न्याय देऊ शकतो. एवढी वर्दीमध्ये पावर असते, ताकद असते. पण ती काही लोक ताण घेत नाही, सरळ सरळ लिहून मोकळे होतात आणि पाठवून देतात. हां, मग ते खरंच जर एखाद्याला न्याय द्यायचा आहे, मग तो पीडितच माणूस येतो पोलीस स्टेशनला, कोणी असं काही येत नाही. आणि पीडित माणसाची जेव्हा आपण बाजू घेतो, त्याला समोरचा कोणी असो, जर न्याय द्यायचं ठरवलं तर निश्चितपणे न्याय दिला जाऊ शकतो. आणि तेवढं ते खाक्यामध्ये दम आहे. फक्त आपण योग्य काम केलं तरच होऊ शकतं, नाही तर न्याय आपल्याला देता येत नाही. न्याय देण्याचं काम खरं या पोलीस खात्यात होतं. काही लोक मी बघतोय, काही लोकांनी निश्चितपणे चांगलं काम केलेलं आहे. आता पवार पीआय साहेब इकडे आहेत. आम्ही खूप चांगल्या प्रकारे अधिकारी बघितले साहेब. खरंच न्याय द्यायचं प्रामाणिक काम होत राहतं, काहींकडनं नाही होत ते, पण शेवटी मग त्यांना तो मान पण लोकांमध्ये मिळत नाही, तो सन्मान पण मिळत नाही. आता आमचे तायडे सर बोलले सिंगम, सिंगम काय आठवत का ध्यानात राहिला आपला? काय कारण आहे त्याचं सिंगम ध्यानात राहायचं कारण काय की सिंगम म्हटलं म्हणजे ते तो दाखवला एक पोलीस अधिकारी, तो कोणाची भीडभाड ठेवत नाही. मग तो गावगुंडा असो, राजकारणी असो, कोणी असो, तो त्याच्या पद्धतीने राहतो. त्याला विरोध देखील होतो, त्रास देखील होतो. पण एक काळ असं असतो, एक येतो एक काळ की सर्व पोलीस खातं त्याच्या बाजूने उभं राहतं.
आणि म्हणून तो सिंगम आपल्याला आठवतो किंवा एखाद्या अधिकाऱ्याची कथा असू शकते. अशा प्रकारे आपण सुद्धा सिंगम व्हावं आणि मग त्याच्यासाठी आपल्याला धाडस लागतं, त्यासाठी आपल्याला संघर्षाची तयारी ठेवावी लागते, त्यासाठी आपल्याला कोणाशी तरी म्हणजे एवढं सोपं नाही राहिलेलं आहे पोलीस खात्यात काम करणे. एखादी अधिकारी, एखादी पदाधिकारी, एखादी लोकप्रतिनिधी आपल्याला जेव्हा सांगतो की हे काम असं असं आहे, मग आपण म्हणतो की हे जमणार नाही, तेव्हा त्याच्याशी सुद्धा आपल्याला पंगा घ्यावा लागतो. आणि ते असं असेल तरच आपण पण कोणाला न्याय देऊ शकतो, नाही तर देता येत नाही.
कारण राजन मला गुरु म्हणतात, आता ते का म्हणतात त्यांना माहीत असेल, ते सांगतील त्यांच्या याच्यामध्ये. आणि चेल्याचा सत्कार अशा पद्धतीने जर गुरुच्या देखत होत असेल तर त्याच्यापेक्षा कोणता आनंद. सुरुवातीला मुंबई शहरमध्ये होतो, मी पण होतो, ते पण होते. कालांतराने दादांनी सांगितलं, ते बाहेर आले तसे मी पण बाहेर आलो आणि जवळजवळ 4 वर्षे आम्ही नंदुरबारला एकत्रित काम केलं. खरोखर हेवी काम आहे शहादा पोलीस स्टेशन आणि नंदुरबार शहर पोलीस स्टेशन. मी जवळच मसावदला होतो त्यावेळेला शहाद्यामध्ये काय चाललं हे मला नेहमी याच्यावर पाहून म्हणजे त्याच्यानंतर मग झोपायचा निर्णय घ्यायचा. कारण जर काही झालं तर कॉल जवळच्या पोलीस स्टेशनला यायचे आणि मग रात्र असो पहाट असो, आम्ही अगदी माझ्या माहितीप्रमाणे 2-2.25 वर्ष तिथं आणि गुरुपेक्षा खरंच उजवं काम त्यांचं ठरलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्यांचं पुन्हा अभिनंदन करतो. प्रत्येक ठिकाणी जी काही तक्रार आलेली असेल त्याच्यासाठी आमचं जे ब्रीद आहे त्या ब्रीद जर आम्ही लक्षात ठेवलं तर दादांनी सांगितल्याप्रमाणे न्याय देता येतो. सदरक्षण आहे आणि खलनिग्रहण आहे, फार मोठा अर्थ त्याच्यामध्ये व्यापक स्वरूपामध्ये समाविष्ट आहे. कोणी तक्रारदार पोलीस स्टेशनला केव्हा येतो, शेवटचा टप्पा आहे बुवा, कोणीच ऐकत नाही. आपले बाकीचे शेजारचे मित्र, बंधू, नातेवाईक त्यांच्यापासून तो हात टेकलेला असतो आणि त्यानंतर तो पोलीस स्टेशनला येतो. आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर जर त्याला अजून नाराजगी पदरी पडली तर मग त्याच्यातून बऱ्याच गोष्टी, जसं XYZ व्यक्तीचं उदाहरण दिलं तशा पद्धतीचे लोक तयार होतात आणि कायदा आणि सुव्यवस्था टिकत नाही, समाजामध्ये शांतता राहत नाही. ती टिकवण्यासाठी खरोखर माझ्यासोबत ज्या ज्या वेळेस त्यांनी काम केलेलं आहे त्यावेळेस त्या ब्रिजाला शोभेसं असं काम त्यांनी केलेलं आहे.
यांना आपण हार्दिक शुभेच्छा देतो आणि भोई समाजाचे मित्रपरिवाराचे सर्वांचे नावलौकिक केल्याबद्दल लाख लाख धन्यवाद.
व आपली रजा घेतो.
शंभू महादेवांचं पण नमन करतो. या ठिकाणी उपस्थित माझे गुरु सन्माननीय पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार साहेब, तसेच जिल्ह्याचे शिवसेनेचे अध्यक्ष हिलालांना माळी, तसेच आमचे मित्र सेठ गुलाब भाऊ, माजी नगरसेवक, तसेच माजी नगरसेवक नंदलाल भाऊ पैलवान, तसेच तावडे सर, समाजाचे अध्यक्ष गणेश बापू, तसेच सीताराम भाऊ, सुनील तात्या, भटू भाऊ, हरीश भाऊ, सर्व सन्माननीय व्यासपीठ, कारण काहींचं नाव राहून गेलं परत राग येतो, परत ते मग बॅच करायला अजून 5 मिनटं जातात. त्याचं काय आहे, त्यांना वाटलं ते बोलले माझ्याबद्दल, मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. परंतु मी फार गरिबीच्या परिस्थितीतून इथपर्यंत आलेलो आहे. माझं थोडंसं तुम्हाला फास्ट सिंहावलोकन सांगतो. मी मच्छीचा व्यवसाय पण केलेला आहे. आता सुवालाल भाऊने आता तुमच्याजवळ बोलताना सांगितलं की ते बिचारी घेऊन मच्छीमारी वगैरे करायचो, ते सुद्धा केलेलं आहे. त्याच्यानंतर मी रिक्षा चालवलेली आहे. त्यानंतर दत्त मंदिरला माझं स्वतःचं मच्छीचं दुकान होतं. तर एवढ्या मेहनतीतून आम्ही पुढे आलेलो आहे. माझे गुरु होते शशिकांत बोरसे सर. शशिकांत बोरसे सरांनी मला सांगितलं की हे मारामाऱ्या करणं वगैरे, मारामाऱ्या खूप करायचो सर. नाही, जेव्हा भरती झालो तेव्हा मला 3 केसेस होते आणि अण्णा साहेबांसारखे सगळे मार्गदर्शक आणि मोठ्या भावासारखे लाभल्यामुळे मला मार्ग मिळाला. बऱ्याच लोकांनी मला चांगला मार्ग दाखवला. आम्ही त्या मार्गावर जाऊन त्यांनी दिलेल्या सूचनाचा फॉलो केला आणि खूप मेहनत करून पहिले मी पोलीस दलात भरती झालो, पोलीस शिपाई म्हणून, कॉन्स्टेबल म्हणून मुंबईला. त्यासाठी माझ्या वडिलांनी खूप मेहनत घेतली, खूप कष्ट केले. त्यांच्या जीवावर बेतली होती, त्यांना गुंडांनी घेरून लुटलं होतं, परंतु ते कसे तरी वाचले, म्हणून मला त्याची पण जाणीव आहे. त्याच्यानंतर MPSCची परीक्षा निघाली 2006 साली. 2006 साली MPSC परीक्षा निघाल्यानंतर मी इतक्या चिकाटीने आणि इतक्या जिद्दीने अभ्यास केला. सर, मी संडासला जरी जायचो तरी पुस्तक माझ्या हातात राहायचं. माझे नातेवाईक, माझे काका वगैरे मला सांगायचे, पहिलवानचा पोरगा वेडा होऊन गेला म्हणून, मेंटल होऊया म्हणे तो. पण आपण कसं का मेंटल झालो होतो ते आपण सिद्ध करून दिलेलं आहे. म्हणून मेहनतीच्या जीवावर आणि चिकाटी आणि तुमच्याजवळ काहीतरी एक गोल असेल, एक फिक्स काहीतरी टार्गेट असेल, ते अचीव करण्यासाठी तुम्ही जर हार्डवर्क केलं तर तुम्हाला यश 100% भेटतं.
पदावर आहे त्या पदाला न्याय देण्यासाठी तुमच्याकडं आलेला अर्ज, तुमच्याकडं आलेला फिर्यादी, तुमच्याकडं आलेला तक्रारदार त्याचं व्यवस्थित ऐकून घ्या आणि त्याला 100% न्याय द्या आणि न्याय दिलाच पाहिजे. अण्णासाहेबांनी सांगितलं, जो न्याय देतो तोच खरा अधिकारी असतो. काही अधिकारी असतात ज्याच्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा कधी कधी मलिन होते, परंतु बरेच असे अधिकारी आहे जे पार जीवापाड मेहनत करून पोलीस दलाचं नाव कसं लौकिक होईल, आपल्या समाजाचं नाव कसं लौकिक होईल त्याप्रमाणे कार्य करत असतात. माझ्याकडे एक केस आली होती, मसावतला असताना मर्डर झालेला होता. आता साहेबांनी सांगितलं अतिशय दुर्गम भाग, आम्ही गेलो तर 2-3 डोंगर चढावं लागले, माझा पुरा स्टाफ थकला, परंतु मी चालतोय म्हणून त्यांना लाजेकुजे ते माझ्या मागं आले आणि नशीब असं की तिथं गेलो म्हणून तो आरोपी सर भेटला आम्हाला, नाही तर आरोपी भेटला नसता ते फार त्रासदायक झालं असतं. कुठलाही गुन्हा घडला ना पहिले आरोपी पकडणं महत्त्वाचं असतं आणि त्या भागामध्ये आदिवासी संघटना आहे अण्णासाहेब, तर आदिवासी संघटना सगळ्या उलटून पडतात, पहिले आरोपी आणा. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की मेहनत करून आणि प्रामाणिकपणे तुम्ही काम करा, तुमच्या जीवनात किती संकट आले तर ते ऑटोमॅटिक ते नाहीसे होतात. संतांनी सांगितलेलं आहे, संत नामदेव महाराजांनी, जगी जीवनाचे सार जाणून घ्यावे सत्वर, ज्याचे जैसे कर्म तैसा फळ देते ईश्वर. तुम्ही चांगलं करा चांगलंच होईल, तुम्ही चांगलं करा एवढंच माझं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी माझे सर्व भोई समाज बांधव तसेच आदर्श व्यायामशाळेचे सर्व सदस्य तसेच तालीम संघाचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य, त्याचप्रमाणे रामालय ग्रुप तसेच सर्व मित्रपरिवार आणि माझे मार्गदर्शक जे माझ्यापेक्षा मोठे आहेत त्यांना मी वंदन करतो आणि जे लहान आहेत त्यांना आशीर्वाद देतो. या सगळ्यांनी माझा जो सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला तो अतिशय वाखाणण्यासारखा आहे आणि न भूत न भविष्य आहे. माझ्या 28 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये असा कार्यक्रम मी बघितला नाही अण्णा साहेब. सर्व आयोजकांनी काहींनी सांगितलं की चांगले कुस्तीगीर होते. माझं बॅड लक एवढंच झालं की मला अधिवेशनमध्ये कधीच सक्सेस भेटलं नाही, परंतु शाळेच्या कुस्त्यांमध्ये, कॉलेजच्या कुस्त्यांमध्ये मी 2 वेळा युनिव्हर्सिटी चॅम्पियन झालो, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ. तसेच ऑल इंडिया युनिव्हर्सिटी इंटर युनिव्हर्सिटी खेळायला मेरठ आणि कुरुक्षेत्राला जाऊन आलो. माझ्यासोबत संजयगिरी पहलवान होते, महेश बोरसे होते, शिरीष चौधरी होता, त्यानंतर ते नाळोदचा दिलीप वाघ होता, त्यानंतर असे आम्ही सगळे गेलेलो होतो. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की तुम्ही काही करा परंतु जनतेला न्याय द्या, जनतेसाठी चांगलं करा. चांगलं केलं तुमचं 100% चांगलंच होणार आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. या ठिकाणी सर्व आयोजकांनी गुलाबभाऊ माळी तसेच <clears throat> आमचे झिंगूबाबा म्हणजे चंद्रकांत तावडे, रवींद्र पिंटू फुलपगारे म्हणजे दगड पिंटा म्हणतो आम्ही त्यांना, त्याच्यानंतर सोवालाल भाऊ ढोले, बटूभाऊ ढोले, किरणभाऊ ढोले आणि सर्व किरण फुलपगारे, तसेच पुणे गणपती मित्रमंडळाचे सदस्य, पदाधिकारी आणि भोई समाजाचे सर्व सन्माननीय व्यक्ती आणि आदर्श व्यायामशाळेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य यांनी जो माझ्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचे शतशत खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, खूप खूप आभार व्यक्त करतो आणि एवढे बोलून माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजन भाऊंच्याबद्दल सगळ्यांनी सांगितलं जे आपल्याला सगळ्यांना की ते काय आहेत आणि कसं ते न्याय देतील, त्यांच्या पदाला न्याय देणं इथपर्यंत आता API पर्यंत ते आता PI झाल्यामुळे आता ते पुढे PI नंतर DYSP होतील आणि असंच त्यांनी प्रगती करा. समाज त्यांच्या पाठीशी आहे. एवढं बोलून.